Welcome to Aishwarya Rathod blog.
आता वाजले आहे सकाळचे पाच आणि आम्ही चाललो आहे आज अमळनेरला. तर let's go, जाऊया आपण अमळनेरला.
आम्ही निघलो आहे अमळनेरला जाण्यासाठी सकाळी साडेपाच वाजता आणि सकाळचं वातावरण खूप मस्त आणि फ्रेश होतं. आणि आता आम्ही बसलेलो आहे गाडीत आणि जात आहे अमळनेरला. आज आम्ही अमळनेरला जाण्यासाठी केली होती कॅब बुक. तर कॅब बुकमध्ये कॅबवाल्याला टाकायचं होतं सी एन जी. तर आम्ही सी एन जी टाकण्यासाठी ते सगळेजण थांबले, उतरलो आहे खाली आणि मग गाडीची टंकी करूया फुल सी एन जीनी आणि जाऊया. तर अमळनेरला जाताना लागतो घाट. तर हा घाट आहे चाळीस गावाचा. तर हा घाट खूप खतरनाक होता आणि ते पुढेच घाटवर डायरेक्ट मंकी जे ते रोडावरती बसलेले होते. तर घाट प्लस मंकींना कट देऊन आम्ही चाललेलो होतो. आणि तर खूप मंकी प्रत्येक रोडावर थोडं पुढे गेले की थोडं पुढे गेले की अशी खूप मोठी गँग होती मंकीची. आणि आता आम्ही पोहोचलो आहे अमळनेरच्या जवळ. तर ही आहे अमळनेरची कमान. तर ह्या कमानीपासून मध्ये अजून बरंच दूर आहे अमळनेर. तर चला जाऊया आपण अमळनेरला. तर आता आम्ही पोहोचतच आलो आहे अमळनेरपाशी. तर आता आम्ही इथं आम्हाला बॅनर दिसते श्री मंगल मंदिर. तर आता इथून मंदिर फार जवळच आहे आणि आम्ही आलेलो आहे आता पार्किंगमध्ये. तर गाडीतूनच आम्ही बघतो इतक्या मोठ्या कार इथं पार्क दिसत आहे, म्हणजे मंदिरात तर खूप गर्दी असणार आहे याचा अंदाज आता आम्हाला आलेला आहे. तर आता गाडी करूया पार्क आणि आपण जाऊया मंदिराकडे. तर आता गाडी केली पार्क आणि आम्ही चाललो आहे मंदिराकडे. तर मंदिराच्या मध्ये जाण्यासाठी आम्ही एंट्री केली. तर इथं मोफत चप्पल बूट ठेवण्याचे स्टँड होते. तर इथं आम्ही आमचे चप्पल आणि बूट ठेवलेले आहे. तर इथं आम्हाला करायचं होतं अभिषेक. तर इथं अभिषेक बुकिंगचं जे काउंटर आहे तिथे इतकी गर्दी होती मेन्सची. तर मग आम्ही ते बघितलं. मग लेडीज लाईनसुद्धा होती. तर मग आम्ही गेलो आहे नंतर लेडीज लाईनकडे. लेडीज लाईन जी होती ती पुढं होती. तर चला जाऊया आपण लेडीज लाईनकडे. तर लेडीज लाईनकडे आलेलो आहे आणि तिथं मी उभा राहिलेली आहे. इथं पण बरीच गर्दी होती, पण मेन्सपेक्षा लेडीज लाईनला कमी होती. मग इथं आम्ही अभिषेकची बुकिंग केली आहे आणि त्यांनी आम्हाला बुकिंगचं जे कार्ड असतं ते आम्हाला दिलेले आहे. मग हे आहे ते बुकिंगचं कार्ड. तर आता बुकिंगचं कार्ड घेऊया आणि जाऊया मंदिराच्या मध्ये. मंदिराच्या मध्ये जाताना इथं एक छोटं बॅनरसुद्धा होतं जे की मंगल ग्रह मंदिर अमळनेर म्हणून. तर चला आता आपण मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. हे मी इथं थांबली माझ्या सगळ्या फॅमिलीसाठी आणि आम्ही चाललो आहे सगळेजण आता मंदिरात. तर मंदिरात जाऊया मस्तपैकी.
आता मंदिरात चाललो आहे आम्ही आणि मंदिराच्या आजूबाजूला इतकं छान सुंदर ग्रीन ग्रीन वाटत होतं, म्हणजे खूप झाडं, गार्डन असं खूप मस्त हे मंदिरचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि ह्या मंदिरमध्ये फाउंटेन वगैरे असं बरंच काही काही होतं, जे की फारच छान वाटत होतं बघायला. आणि आम्ही लाईनीतूनच जाते, पण लाईनीच्या आजूबाजूला हे जे सुंदर सगळे कामं केलेले आहे त्यांनी, हे खरंच खूप छान आहे. आणि हे जे मंदिर आहे मंगळनेर मंदिर, हे जगातील एकमेव मंदिर आहे. आणि ह्या मंदिराच्या देवाच्या पूजा करण्यासाठी इथं बघा लाईन किती लागलेली आहे. तर चला लाईनीत आपण पण लागूया. तर आम्ही सुद्धा लाईनीमध्ये लागलो आहे आणि ते तिथं आपल्या देवाचं दर्शन होतंय. ते इथं पंडितजी डेकोरेशन करताय काहीतरी आणि मग त्यांचं ते झाले. पंडितजींनी डेकोरेशन नाही, प्रसाद ठेवलेला होता. ठीक आहे, तर मग आता आपण पण लागलेलो आहे लाईनीत आणि आपलंही खूप मस्त आणि छान असं दर्शन झालेलं आहे मंदिराचं. तर दर्शन करून खरंच खूप छान वाटते आणि इथं खूप लोकं आलेली होती दर्शन करण्यासाठी. तिथं तुम्हाला दिसतंच आहे की किती गर्दी आहे. आणि इथं लेडीज अँड मेन्स ही वेगवेगळी ला लाईन होती. प्लस इथं आम्ही डोक्याला गंध लावून घेतला आहे सगळ्यांनी आणि आता आम्ही चाललो आहे खाली. तर खाली बघा किती जण बसलेली आहेत आणि ह्या मंदिर खूप मोठं आहे, जसं की वेगवेगळीकडे बसली.
मंदिरात आलोय आम्ही, दोघांनी लावले टीका, प्लस आई बाबा त्यांनी पण लावले.
इथे आता आमचं डिस्कशन चालू आहे, जे की आम्हाला करायचे आहे अभिषेक पूजा. तर हे अभिषेक पूजाचा हॉल कुठे असेल, तर आम्ही अभिषेक पूजा हॉलला बघतोय. तर अभिषेक पूजा हॉल आम्हाला दिसले आणि आम्हाला कळले. तर आम्हाला वेटिंग होती, तर आम्ही वेटिंग होती तोपर्यंत म्हटलं की चला आपण मंदिर फिरून घेऊया. तर इथं जे तुम्हाला मागं केटली दिसत होती, ती केटली म्हणजे त्या केटलीत होतं दत्त देवांचं मंदिर आणि इथेच होतं चहाचं आणि वडापावचं दुकान, जे की मंदिराच्या मध्ये मंदिराचं होतं. प्लस इथे होतं श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर, प्लस होतं महादेव मंदिर. इथे खूप सारे मंदिर होते. आम्ही सगळ्या मंदिरांचे पाय पडले आणि त्यानंतर आम्ही आता फिरतोय की इथे अजून काय काय असेल. तर इथं खूप मस्त झाडं वगैरे, फुलांची झाडं, कमळांची झाडं, अशी भरपूर झाडं होती आणि भरपूर देवांची मंदिरसुद्धा होती. तर आम्ही सगळे देवांची पाय पडली. त्याच्यानंतर इथे हे फाउंटेनसुद्धा केलेले होते, जे की इथं खूप गर्दी होती त्यांना बघण्यासाठी. आणि हे लक्ष्मीनारायणची मूर्ती इतकी छान वाटत होती बघण्यासाठी, खूपच सुंदर ही मूर्ती त्यांनी तिथं केलेली आहे. आणि हे आहे इथे महादेव मंदिर. तर इथं महादेव तर इथं आम्ही महादेव मंदिरचे दर्शन केले आणि त्याच नंतर इथं आहे भैरवी माता मंदिर आणि कालभैरव मंदिर. हे मंदिर विश्वातील एकमेव मंदिर आहे आणि हे मंदिर पाहून खूप छान वाटलं. त्यानंतर इथं आहे महादेव पार्वती त्यांच्या सर्व परिवारांची मूर्ती. तर ही मूर्तीसुद्धा खूप सुंदर आणि छान वाटत होती आणि याला बघून खरंच खूप प्रसन्नता वाटत होती. मग हे मूर्ती आणि ते सगळं प्लस त्याच्या बाजूला होते कमळाचे फूल. तर ते कमळांचे फूलसुद्धा खूप सुंदर आणि छान होते. तर आता आम्ही सगळं मंदिर एक्सप्लोअर करतोय, फिरतोय, कारण की आमच्या अभिषेकला आहे वेटिंग. तर चला अजून आपल्याला पुढे मंदिरात काय काय दिसतंय ते आपण बघूया. झाडांची तर मंदिरात कमीच नव्हती, खूप झाडे होते मंदिरामध्ये. आणि इथे हा खूप जण फोटोशूटसुद्धा करत होते आणि इथं बसायला सर्वीकडे खूप मोठ्या जागा होत्या. आणि जे केटलीचं ते मंदिर आहे तर ते पण विश्वातील एकमेव मंदिर आहे. आता आम्हाला लागली होती भूक, तर आम्ही आणलेलं ते घरूनच थोडंसं जेवण बनवून, म्हणजे आम्ही बनवून आणलेले ते पराठे. तर आईने ते पराठे काढले, मग आम्ही सगळ्यांनी ते पराठे खाल्ले. मग पराठे खाल्ल्याच्या नंतर हा होता पूजा हॉल. तर आम्ही दोघं गेलो होतो पूजा हॉलकडे आणि तिथं होती वेटिंग. तर आम्ही तिथं बसले आणि तिथून आम्ही ते मंत्रसुद्धा घेतलेले आहे विकत आणि आम्ही तिथं थांबले. मग आता आमचा नंबर लागला होता पूजा हॉलसाठी अभिषेक करायला. मग आम्ही अभिषेक करून आलेलो आहे बाहेर आणि त्याच नंतर इथे आई घेते आहे प्रसाद. मग आम्ही प्रसाद वगैरे घेतलं, आमचा अभिषेकसुद्धा झालं. अभिषेक करताना व्हिडिओ अलाउड नव्हता म्हणून आम्ही व्हिडिओ काही घेतला नाही. तर आता आम्ही मेन आलो होतो अभिषेक करण्यासाठी, तर ते आमचा अभिषेक झाला आहे. तर चला आता आपण जाऊया रिटर्न. तर आता रिटर्न चाललो आहे आम्ही मंदिरातून आमच्या कार पार्किंगकडे. पण तिथंच होते एक सत्यनारायण पूजा. तर ती सत्यनारायण पूजाला पण खूप लोकं बसलेली आणि इथे यांना एक बाबा भेटले होते जे की ह्या मंदिराचा इतिहास त्यांना सांगत होते आणि खरंच हा ऐतिहासिक स्थळ आहे असं त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहे. मग आता ह्या गोष्टी आम्ही सगळ्यांनी ऐकल्या आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर. तर चला जाऊया आपण सगळे बाहेर. तर बाहेर जाता जाता इथे लावलेले होते खूप सारे बॅनर्स, जे की मंगळदेव ग्रह मंदिरची होती. मंत्र, आरती, नाव असे सगळं बरंच काही काही इथे त्यांनी त्यांचे पोस्टर लावलेले होते. मग आम्ही सगळे पोस्टर वाचले आणि जाऊया म्हटलं आता घरी. तर इथं होते मंगळ ग्रह सेवा संस्थाचं मोठ्या अक्षरात लिहिलेलं डेकोरेटिव्ह आयटम. तर चला जाऊया आता बाहेर. तर आता बाहेर जायला आम्ही निघलेलो आहे आणि इथे दिसतंय की पब्लिक तर तितकीच वाढती अजूनसुद्धा. तर आम्ही मंदिरातून बाहेर निघलोय आता. हे जितकी पब्लिक बाहेर जाते तितकीच पब्लिक आतसुद्धा जात होती, कारण की ह्या मंदिरात मेन महत्त्व आहे ते मंगळवारचं. आणि इथं आई, मी, बाबा आम्ही तिघेजणी चाललो आहे आता कारकडे. तर आम्ही घातलेले नव्हत्या चपल्या आणि खाली होतं इतकं ऊन.
तर त्या उन्हात आमचे पाय भाजले होते खूप. मग आम्ही पुढे जाऊन थोडं थांबलो आहे झाडाखाली. मग झाडाखाली थांबून आता आम्ही चाललो आहे आमच्या कारकडे. तर आम्ही तर इथेच आम्हाला मागे दिसते की इथे लहान पोरांना खेळण्यासाठी त्यांचे छोटे छोटे इथे पाळणेसुद्धा होते की जिथं लहान पोरं बरेच खेळू शकता. आणि आता आपण जाऊया आपल्या कारकडे. तर आता आम्ही आलेलो आहे आमच्या कारकडे. तर चला आपण सगळेजण बसूया आता कारमध्ये आणि जाऊया घरी. आता घरी जाण्यासाठी आम्ही अमळनेरमधून निघलेलो आहे आणि आम्हाला तिथे अमळनेरमध्ये दिलेली होती एक बॅग, जी की ती ही बॅग आहे आणि ही बॅग छान त्यांनी मस्तपैकी दिली. त्याचनंतर आम्हा दोघांना दिले होते एक ब्रासलेट, जे की ते आम्ही दोघांनी घातले. तर चला जाऊया आता आपण घरी. तर घरी जाताना आम्हाला वापस लागणार होता घाट. तर त्याच्या पहिला आम्ही म्हटलं आता थोडंसं जेवण करून घेऊया. तर आम्ही थांबलो होतो श्री गुरुकृपा हॉटेलला, जी की होती खानदेशी हॉटेल, म्हणजे खानदेशी चववाली हॉटेल. मग आम्ही इथं जेवण ऑर्डर केलं आहे. मग आमचं जेवण येतं आहे तोपर्यंत हे खेळत आहे मस्त फोन आणि आमचं जेवण आलेलं आहे. मग आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आहे. मग जेवण वगैरे सगळं करून झालं आहे आता आमचं. आणि त्याचनंतर मग आता आम्ही पुन्हा बसलेलो आहे गाडीत आणि चाललो आहे घरी. तर आता घरी जाण्यासाठी आम्ही पोहोचलेलो आहे चाळीसगावाच्या घाटाला. तर इथं जे घाट आहे ते असे गोल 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 घाट होते, ते खूपच खतरनाकवाले घाट आहे, जे की मी ऐकलेलं होतं की चाळीसगावचं घाट असं असतं तसं असतं, पण जेव्हा त्या घाटावर गेले की तेव्हा मग कळलं की खरंच हे घाट फारच गोल गोल आहे. आणि आम्ही आता शोधतोय जाताना आम्हाला मंकी भेटता की नाही, कारण की येताना तर आम्हाला खूप मंकी भेटले होते. त्या जाताना तर आम्हाला काय मंकी तर भेटलेले नाही, पण आम्हाला फार मज्जा आली या घाटातून यायला आणि मंदिरात आमचे खूप छान दर्शन झाले. तर चला आपण भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.